हाय रे जिवंत, तो बघ. हा तो बघ, हलतो बघ, आहे ना, तोंड हलवतोय. आलेलो आहे अं, आरवीच्या बीचला आलेलो आपण. आणि ऍक्च्युली आम्ही लांबना बघितला, बीच बघत होतो, अं, तर बीचला आपल्याला भेटलेला आहे कासव, पाण्यात तरंगत होता. तर आम्ही आत गेलो, बघितलं तर तो आतमध्ये सोडायचा प्रयत्न केला पण तो जात नव्हता, त्याच्यामुळे आपण आणली बाहेर त्याला. तर अं, बाहेर आणलं, त्याची विकनेस आहे थोडीशी आणि अं, तो काय जात नव्हता म्हणून आपण बाहेर आणलं त्याला. थोडी विकनेस पण आहे त्याला. अं, याला फॉरेस्ट ऑफिसला फोन केलेला आहे, ते येत आहेत ते. आपण त्याला रेस्क्यू केलेला आहे, पाण्यातनं बाहेर काढलेलं आहे. तर बघूया आता त्याला काय होतं ते. थोडा हाय जिवंत तर आहे त्याला, थोडं थोडं त्याला हे होते, तर बघू शकता तुम्ही. तर अं, त्याचा आहे तो जिवंत, पाण्यात होता तो, त्याचा तो थोडा हे झालेला, विकनेस जाम आला त्याच्या थोडा, त्याच्यामुळे आपण आणलेला बाहेर. तिथे होता तो आतमध्ये, त्या साईडला, त्या साईडला आत होता तो, तर आपण तिथनं इकडे आणलं. एवढं आपण त्याला वजन पण चांगल्यापैकी बऱ्यापैकी आहे त्याचं, आम्ही दोघांनी आणलं ते. आणि आता थोड्या वन विभाग येत आहेत थोड्या दिवस मिनिटातच, त्यांना फोन केलेला आपण. पहिल्यांदा पहिल्यांदा आपला एक्सपिरियन्स आहे की पाण्यातनं आपण काढलेलं त्याला. आम्ही रोडवरनच जात होतो, आम्ही आरावी बीचला आहे, रोडवरनच जात होतो आणि तेवढ्यात आम्ही रोडला बघितलं त्याला, तर अं, दिसला थोडा, म्हणून म्हणून आम्ही बघायला गेलो. बघते तर तो थोडा वेळ उभाच होता तिथं ठाम कोणाला. त्याच्यानंतर आम्ही बघितलं तर नाही येतो, म्हणून त्याला एक उचलून घेऊन आलो आपण पाण्यातनं बाहेर. इथे उचलायची कशी काय रितांग, काय आलं याला? उचल उचल. हा ताट नाही आलाय. ए उचल रोज रोज उचल, हा उचल.
उचलतच नाही.
थांब थांब मी येतो, थांब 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 मी आता असतो. हा घे. काय लागलाय ना त्याला? उचला नाही ना काय? ए हा तो बघ, तो बघ, हा बघ, मुंडी आलो ना, हा बघ, अरे जिवंत आहे, हलतोय तो.
मुंडे हलवलं ना. आता
हा बघ जिवंत आहे तो, तो बघ, हा बघ.
पाण्याने हलतोय आधी.
नाही नाही,
नाही रे, म्हातारा झाला काय रे?
त्याला पाण्यात कसं सोडायचा? उचल उचल.
हाय रे जीवन, तो बघ. हा तो बघ, हलवतो बघ, हाय ना, तोंड हलवतोय. हाय जीवन, हा बघ.
तोंडात पाणी गेलं तोंडात.
लाव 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 लाव.
फॉरेस्टवाल्यांचा नंबर दे.
एक काम कर, वर घे, वर घे त्याला, त्याला तिथं घे, तिथं घे. हा. अरे मी घेतो नंबर, ते शोधतो आपण. आता घेऊ द्या त्याचा. अरे नाही, त्याच्या तोंडात तोंडात बिंडात पाणी जातंय. चल घे रे, रोहन घे.
समुद्री कासव आहे रे.
अगे पकड. अरे तो नंतर विचार, तू पकड. घे, रोहन, रोहन घे.
वर ठेव, वर ठेव. ते भावाने आमच्या उचललेला आहे.
हलवतोय, हा बघ. आणि काय म्हणतो जीवन?
तर त्याला आपण बाहेर आणून सोडलेलं आहे. आणि ॲक्च्युली तिथले लोकल होते, त्यांनी बोललेले की त्याच्या शेलवर पूर्ण जे घोटल्यानी पूर्ण भरलेलं ते, तर त्याला सगळं क्लीन बिन करून औषध देऊन त्याला परत सोडलेलं. पण त्याला थोडीशी विकनेस आली असेल म्हणून तो परत रिटर्न आला आणि आम नेमकी आम्हाला दिसला. तर त्याला आम्ही आणून बाहेर ठेवलेलं आहे आणि जे वन विभाग आहे त्याला आम्ही ते सोपवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी ते डॉक्टर विक्टर केलं आणि आमचा हा फर्स्ट रेस्क्यू होता. तर खूप बरं वाटलं आम्हाला हे रेस्क्यू करून की एका कासवाला आम्ही पाण्यातनं बघितलं आणि बाहेर काढून त्याला परत एक जीवनदान दिलं.